मुलीचं हे हक्काचं घर क्षणात माहेर होतं. यानंतर ती कितीही वेळा माहेरी आली तरी पहिल्यासारखं काहीच उरत नाही. अशाच एका बाप लेकीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड गाजतोय. लेक माहेराचं सोनं, लेक सौख्याचं औक्षण, लेक बासरीचं धून, लेक अंगणी पैंजण. मुलींना परकधन समजलं जातं, कारण एक दिवस ती माहेरचं घर सोडून एक दिवस ती माहेरचं घर आणि नाव सोडून सासरी नांदायला जाते. पण आई वडिलांच्या मनातील मुलीचं स्थान हे मात्र कायम राहत असतं. मुलीची जागा कोणताही मुलगा घेऊ शकत नाही. मुली नेहमीच आईवडिलांची सेवा करताना पाहायला मिळतात. जी पोरगी आयुष्यभर आईबापाच्या कुशीत वाढली, जिला हवं ते मिळत होतं, ते एका क्षणात दुसऱ्याच्या घरची लक्ष्मी होऊन जाते. ज्या माहेरच्या घरात मुलगी लहानाची मोठी होते, त्या घरातून काढता पाय घेताना कोणत्याही मुलीचं अंतःकरण जड होत असतं. मुलीचं हे हक्काचं घर क्षणात माहेर होतं. त्यानंतर ती कितीही वेळा माहेरी आली तरी पहिल्यासारखं काहीच उरत नसतं. अशाच एका बापलेकीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती viral होत आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, बापाला लेकीचं कौतुक जरा जास्तच असतं हे पाहायला मिळते. लेकीच्या लग्नाच्या दिवशी काळजाच्या तुकड्याला वडील आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यात शेवटचं कैद करताना पाहायला मिळते. वडील त्यांच्या मोबाईलमध्ये मुलीचा फोटो काढताना दिसत आहेत. यावेळी नकळत त्यांच्या डोळ्यात पाणी आलं आहे. काही वेळात लेकीची पाठवणी होणार असल्याची त्यांना कदाचित जाणीव झाली असावी. वडील मुलीच्या डोक्यावर मायेनं हात फिरवत आहेत. यावेळी त्यांना त्यांच्या डोळ्यात आलेलं पाणी मात्र लपवता आलेलं नाही. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि sassports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.